आज या ठिकाणी तहसील कार्यालय अर्धापूर आज आम्ही शेतकरी मिळून आज तहसीलदार साहेब यांना दोन हजार तेवीस चोवीस या वर्षीचा सोयाबीन पिकाचा विमा हा शेतकऱ्यांना सरसकट मिळावा, तसेच जे सरकारने ई पीक पाहणी हे ॲप तयार करून त्यामध्ये शेतकऱ्यांना पिकाची माहिती भरायला सांगितलं होतं, त्या ॲपमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी सुविधेअभावी किंवा पुरेशी माहिती नसल्यामुळं त्या ॲपमध्ये बरेच शेतकरी माहिती भरू शकले नाहीत. तर असे शेतकरी सरकारने जाहीर केलेल्या अनुदानापासून वंचित राहू नयेत याकरिता आणि तसेच आज घडीला शेतकरी हा प्रचंड संकटात असताना शेतकऱ्यांना ज्या शेतकऱ्यांचे तीन लाखांपर्यंत पीक कर्ज आहे अशा शेतकऱ्यांचे सरसकट कर्जमाफी करावी अशा ह्या दोन तीन मागण्या घेऊन आज आम्ही तहसीलदार साहेब अर्धापूर यांना लेखी निवेदन दिलेलं आहे. दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी तामसा कॉर्नर अर्धापूर ते तहसील कार्यालय अर्धापूर असा शेतकऱ्यांचा भव्य असा आसूड मोर्चा आम्ही या ठिकाणी या तीन मागण्यांसाठी काढणार आहोत. मला वाटते शेतकरी आज एवढ्या मोठ्या प्रमाणात आर्थिक संकटात असताना सरकारने सुद्धा पीक विमा कंपनीला, ज्या पीक विमा कंपनीने शेतकऱ्यांना विमा मिळण्यासाठी ज्या जाचक अटी आणि नियम लावलेत ते सर्व जाचक अटी व नियम बाजूला करून त्या पीक विमा कंपनींना सरसकट शेतकऱ्यांना पीक विमा मिळावा यासाठी सूचना द्याव्यात. कारण ज्या अर्थी सरकारने आपत्ती व्यवस्थापन सरकारच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाने शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांचा सर्वे करून जे नुकसान झालं होतं त्याचा सर्वे करून शेतकऱ्यांना जी मदत दिली होती तेच निकष आणि तेच जो काही सर्वे असेल तो ग्राह्य धरून पीक विमा कंपनीने त्याच आधारावर शेतकऱ्यांना विमा द्यावा. मागच्या दहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी याच प्रकारे आम्ही तालुका कृषी अधिकारी अर्धापूर या ठिकाणी आम्ही असा शेतकऱ्यांचा एक मोर्चा काढला होता, त्यांना निवेदन सुद्धा दिले होतं. त्यावेळेसची परिस्थिती अशी होती की बऱ्याच शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीचं जे ॲप आहे त्यावर क्लेमसाठी तक्रार करून सुद्धा विमा कंपनीकडून कुठल्याही प्रतिनिधी त्यांच्याकडे जवळपास एक एक दोन दोन महिने सर्वेसाठी आलेला नसल्यामुळं त्या ठिकाणी ते शेतकरी त्या विम्यापासून आज घडीला वंचित राहत आहेत. त्यामध्ये शेतकऱ्याची चूक नसताना जी तांत्रिक अडचण असेल, ज्या काही अडचणी असतील, पीक विमा कंपनीच्या अडचणीमुळे आज घडीला शेतकरी या पीक विम्यापासून वंचित राहत आहेत, तर त्या संबंधित पीक विमा कंपनीला सरकारने सूचना द्याव्यात आणि सरसकट शेतकऱ्यांना पीक विमा मिळावा. ई पीक पाहणीची अट जी शेतकऱ्यांना बंधनकारक केलेली आहे ती अट रद्द करावी आणि तसेच तीन लाखांपर्यंत जे शेतकऱ्यांचं पीक कर्ज आहे ते सरसकट माफ करावं. याकरिता आम्ही दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी तहसील कार्यालय अर्धापूर, तामसा कॉर्नर अर्धापूर ते तहसील कार्यालय अर्धापूर असा भव्य आसूड मोर्चा काढत आहोत. या मोर्चामध्ये तालुक्यातील सर्व गरजवंत शेतकऱ्यांना मी विनंती करतो की आपण जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येने या आसूड मोर्चामध्ये सहभागी व्हावे. या भव्य आसूड मोर्चाचं जे नियोजन आहे ते बसवेश्वर चौक, तामसा कॉर्नर, अर्धापूर या ठिकाणापासून सकाळी दहा वाजता हा आपला भव्य आसूड मोर्चा निघणार आहे. तो मोर्चा तामसा कॉर्नर पासून ते तहसील कार्यालय अर्धापूर इथपर्यंत असणार आहे. या मोर्चामध्ये तालुक्यातील सर्वच गरजवंत शेतकऱ्यांनी सहभागी व्हावं अशी मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो.